जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. 3-4 दिवसापूर्वी जो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झाला की ज्यामध्ये मी माझं घर का सोडलं, नेमका आमच्या ट्रस्टचे उपाध्यक्ष आणि बाकीचे ट्रस्टचे सभासद यांच्यामध्ये नेमका काय वाद झाला होता आणि या वादाच्या पार्श्वभूमीवरती माझी भूमिका मी कुठली घेतली, हा सर्व सविस्तर वाद विषय त्या ठिकाणी मी स्पष्ट केला होता. त्या ठिकाणी मी ज्या वेळेला सांगितलं की मी माझं स्वतःचं घर सोडून त्या ठिकाणी आता कुठेतरी दूर भाड्याच्या खोलीमध्ये जातोय आणि हा माझा अंतिम निर्णय आहे आणि माझ्या घराच्या चाव्या म्हणजेच जगदंबा देवी संस्थान जिथे देवीचं सुरुवातीचं मंदिर आहे आणि पाठीमागे आम्ही राहत होतो, माझी फॅमिली आणि मी, तर ही सर्व जागा मंदिर मी आता ट्रस्ट सभासदांच्या हवाली करतोय आणि निघून जातोय. हा जो व्हिडिओ मी पोस्ट केला, हा व्हिडिओ त्या ठिकाणी आम्ही गुरुवारी दुपारी शूट केला होता आणि शुक्रवारच्या दिवशी तो त्या ठिकाणी अपलोड करण्यात आला. आणि साधारणतः शुक्रवारी जेव्हा हा व्हिडिओ अपलोड झाला त्या दिवसापासून असंख्य कॉल हे महाराष्ट्रामधून आमच्या संस्थांच्या मोबाईलवरती येऊन गेले, ज्यामध्ये माझ्याबद्दल अतिशय जास्त तळमळ होती. माझ्या शिष्यांचे तर आलेच, माझ्या शिष्यांचे मेसेज आले, कॉल आले, अनेक शिष्य जीवाला तोडत होते, खात होते. परंतु जे माझे शिष्य नाही अशा असंख्य माझ्यावर प्रेम करणाऱ्या भक्तांनी त्या ठिकाणी कॉल करून त्या ठिकाणी काही आमचं सांत्वन केलं. काही जणांनी सांगितलं की जर काही मदत हवी असेल तर आम्हाला कळवा. चक्क 2 ते 3 जणांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी पैसे गोळा करून एखादी दुसरी जागा विकत घेण्यासाठी प्रयत्न करतो वगैरे वगैरे. आणि हे सर्व जो काही महाराष्ट्र हळहळला, तुम्ही सर्वांनी जे काही प्रेम दाखवलं यासाठी मी तुमच्या सर्वांचा, दर्शकांचा, उपासकांचा, चॅनलच्या सबस्क्रायबरचा आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या मायबाप जनतेचा या ठिकाणी ऋणी आहे, ऋणी आहे, ऋणी आहे. एवढं गहिवरून आलं मला त्या काळामध्ये की आपण एक यूट्यूब चॅनल चालवतो म्हणजे फारसा काही तीर मारत नाही, फारसा काही पराक्रम करत नाही. फक्त जे आपल्याजवळ ज्ञान आहे आणि काही जे वाचन झालेलं आहे, जे काही गुरु कृपेने प्राप्त झालेलं आहे, असं आपण त्या यूट्यूबच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवतो. व समाजाने आपल्याला किती जीव लावावा याचा प्रत्यय मला त्या 3 दिवसाच्या काळामध्ये खरंच सांगतो आला की अक्षरशः गहिवरून येत होतं. मी माझ्या जवळच्यांना सांगत होतो की बाबांनो, आज मला खरंच असं वाटतं की हा जो संपूर्ण समाज आहे, ज्यांच्या भक्तांचे आपल्याला कॉल येत आहेत, दर्शकांचे कॉल येत आहेत, खरंच हा माझा परिवार आहे. फार मन भरून आलं. आता मूळ मुद्द्यावरती येतो. अनेक जणांना जी चिंता वाटत आहे त्यासाठी अनेक जणांचे कॉल येऊन जात आहेत की सर आता कुठे राहतात, सरांनी घर सोडू नये किंवा भाड्याच्या खोलीमध्ये जाऊ नये किंवा पुढे कसं होईल, काय होईल. या सर्व प्रकरणाचं सध्याची आजची कंडिशन काय आहे ही या ठिकाणी मी स्पष्ट करतो. तर झालं असं <clears throat> की काही गोष्टी पैलूच्या आतमध्ये गुप्त होत्या, त्याही या ठिकाणी मी आज ओपन करतो. काही गोष्टी मलाही नव्याने माहीत झाल्या, मलाच माहीत नव्हत्या जेव्हा हा व्हिडिओ शूट केला ना त्यावेळेला. आज त्या मला माहीत आहेत म्हणून मी या ठिकाणी त्या दिलखुलासपणे सांगतो सुद्धा.
असं झालं, तुम्हाला पहिले पूर्ण विषय सांगतो मी की मला तो विषय कसा माहीत झाला, मला नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे. <clears throat> गुरुवारी रात्री आम्ही व्हिडिओ शूट केला, शुक्रवारी तो यूट्यूब चॅनलवरती आम्ही अपलोड केला आणि व्हिडिओ अपलोड झाल्याच्या एका तासानंतर मी माझ्या एका जवळच्या शिष्याला माझे परमपूज्य गुरु परशुराम नाना आंभोरे यांच्या भेटीसाठी पाठवलं. नानाच्या भेटीसाठी पाठवायचं कारण हे नव्हतं की मी घर सोडतोय त्यांना सांगावं, त्यांना दुःख द्यावं. कारण हे होतं की सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि आमच्या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये जे रनिंगचे आमदार कॅन्डिडेट आहेत, एक नाव नाही सांगणार त्यांचं, तर ते दर्शनासाठी आले होते आणि त्यांनी एक इच्छा बोलून दाखवली होती की महाराज मी जर, म्हणजे इकडचे काही जण मला महाराज म्हणतात, की महाराज मी जर निवडून आलो निवडणुकीमध्ये तर आम्ही तुमच्या जगदंबा देवी संस्थानला कालही पाठिंबा होता, आजही आहे, उद्याही आमचा एक आमदार म्हणून तुमच्या संस्थानला पाठिंबा राहील, तर काही थोडीफार तुमच्या दैवीय शक्तीद्वारे जर काही मदत करता आली, काही प्रार्थना करता आली तर आमच्यासाठी करा. <clears throat> त्यांची ती विनंती ऐकून मी त्या ठिकाणी तयारीला लागलो होतो. आणि जो काही विधी असतो, एक गुप्त विधी असतो मारुतीचा, ज्यामध्ये मारुतीला काही प्रार्थना केल्या जातात, काही विधी असतात एका वनस्पतीद्वारे केलेले, की जेणेकरून निवडणुकीचं वातावरण थोडंसं उमेदवारासाठी पोषक व्हावं. हा विषय आता भरकटायला लागला. कोणी म्हणतील असं जर निवडणुकीचं वातावरण मारुतीची पूजा करून सक्सेस झालं असतं तर काही झालं असतं, लोकशाहीला काय अर्थ राहील. ज्याला त्याला आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे. जे नास्तिकवादी असतील त्यांच्याही मताचं स्वागत, परंतु एवढं सांगतो की ज्या वेळेला महाराष्ट्रामधील काही आमदार फुटतात किंवा ते पळून जातात तर ते त्या ठिकाणी जाऊन जर कामाक्षा शक्तिपीठामध्ये दर्शन घेत असतील तर नक्कीच तिथे काहीतरी गोष्ट असेल. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये फार क्वचित असे राजकारणी असतील की जे कुठल्या बाबा बुवा किंवा महाराजाकडे आश्रित म्हणून जात नाही. बहुतांशी सर्व कॅन्डिडेट, मग ते नगरसेवक असो, जिल्हा परिषद सर्कलच्या निवडणुका असो, आमदारकीची निवडणूक असो, खासदारकीची निवडणूक असो, अगदी साधी ग्रामपंचायत किंवा त्या ठिकाणी सरपंच पदाची निवडणूक असो, त्या ठिकाणी जो तो एक श्रद्धास्थान म्हणून एखाद्या विशिष्ट गुरुकडे, महाराजाकडे, बाबाकडे, बुवाकडे, ज्यांच्याकडे त्यांची श्रद्धा आहे तिथे काहीतरी उपासना, तोडगं, प्रार्थना करण्यासाठी जात असतोच असतो. तसं माझ्याकडे सुद्धा ते आमदार कॅन्डिडेट आले होते. आता त्यांच्यासाठी जे मला तोडगं करायचं होतं त्यासाठी एक गुप्त वनस्पती हवी होती आणि ती गुप्त वनस्पती परमपूज्य परशुराम नानांकडे आहे. तर मग मी <clears throat> आमच्या दुर्गेशला आणि दीपकला, माझ्या दोन शिष्यांना मी नानांकडे पाठवलं की नानांना जाऊन भेटा आणि त्यांच्याकडून वस्तू घेऊन या आणि त्याबरोबरच नानांच्या कानावरती हा विषयसुद्धा टाका की मी मंदिर सोडलंय, जागा सर्व ट्रस्टींच्या हवाली केली, चाबी वगैरे, मी भाड्याच्या खोलीमध्ये राहायला जातोय, मी आता त्या जागेमध्ये राहणार नाही.
ज्या वेळेला मुलं नानांच्या भेटीला गेले, हे दोघं जण जाऊन तिथे दर्शन घेतलं, नानांकडून ती वस्तू आणली सुद्धा आणि नानांनी माझी चौकशी केली, खुशाली विचारली, तर या दोघांनी सर्व परिस्थिती नानांना सांगितली की मीटिंग झाली होती, त्या मीटिंगमध्ये एक जण असं असं बोललं, त्याचा भाऊंना राग आला, म्हणजे मला राग आला, बाकीचं जे सर्व प्रकरण नानांना सांगितलं. सांगितल्याच्या नंतर नाना त्या ठिकाणी चक्क मोठमोठ्याने हसायला लागले. आता हे जे दोन मुलं होते हे बावचळले, म्हणजे शॉक झालं की अरे बाबा इथे भाऊ घराच्या बाहेर गेले, भाड्याच्या खोलीमध्ये चालले, नाना का हसतायत, यांना दुःख व्हायला पाहिजे होतं. नाना हसले, मंदिरामध्ये गेले, त्यांनी देवीला त्या ठिकाणी दिवा पेटवला, अगरबत्ती लावली, हळद कुंकू लावलं आणि अर्धा घंटा ते कोणाशीच काही बोलले नाही. मुलांना चहा वगैरे पाजला. ज्या वेळेला हे मुलं वापस फिरणार होते, परतून माझ्याकडे येणार होते, तेव्हा नाना त्यांना म्हटले, तुम्हाला पोटातली गोष्ट सांगतो म्हणे, त्यांनी मंदिर सोडून जावं ही माझीच इच्छा होती, मीच तसं देवीला सांगितलं होतं, हे सर्व देवीनेच घडवून आणलं आणि हे तुम्ही त्याला सांगा. फक्त माझी इच्छा होती म्हणे की ज्या वेळेला मी तिथे मंदिरामध्ये म्हणजे माझ्या घरी ते आले होते तेव्हा 10-12 दिवसातच त्याला मंदिराच्या बाहेर देवीने काढायला पाहिजे होतं, पण म्हणे देवीनेच उशीर केला, उलट ती गोष्ट आज 4 महिन्यानंतर घडून राहिली म्हणे. पोरं म्हटले पण का, असं का, काय चुकलं आमच्या भाऊकडून नेमकं? नाना म्हटले मी स्वतः संन्याशी आहे, माझे गुरु संन्याशी होते, त्यांचे गुरु संन्याशी होते, ही संन्याशाची बालब्रह्मचार्याची गादी परंपरा आहे. म्हणजे जो कोणी या ठिकाणी गादी धारण करतो त्याला त्या ठिकाणी संसार सोडावा लागतो. हे पहिल्यांदा असं घडलं की आंधळे सरांच्या बाबतीमध्ये, म्हणजे नाना काही मला आंधळे सर म्हणत नाही, ते मला शिवी देऊनच बोलतात, मी इथे तुम्हाला समजण्यासाठी सांगतोय, म्हणजे माझ्या बाबतीमध्ये आंधळे सरांच्या बाबतीमध्ये त्याचं लग्न झालंय, मी त्याला लग्न करण्याची परवानगी दिली आहे, संसाराची परवानगी दिलेली आहे, परंतु हा संसार देवीच्या मंदिरामध्ये नसावा. आणि मग त्यांनी सर्व गोष्टी त्या ठिकाणी एक्सप्लेशन करून सांगितल्या. नाना फार ग्रामीण भाषेमध्ये बोलतात, कारण शाळा शिकलेले नाहीत, ते अशिक्षित आहेत, त्यामुळे ते गावरान भाषेमध्ये बोलतात. त्यांनी सांगितलं त्यांच्या शब्दामध्ये की तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये राहता, देवीच्या मंदिरामध्ये इटाळ होतो, चांडाळ होतो, रंडकी येती, चंडकी येती, फलानी येती, चाहाडी येती, रंडी मंडी चंडी कुंडी लंडी, अशा समध्या बायाच्या घोड्यामध्ये तुम्ही राहता आणि त्या ठिकाणी देवीला इटाळ होतो, त्याच्यापेक्षा तुम्ही तुमची माय मंदिराच्या बाहेर घातलेली बरी. हे नानांचे शब्द आहे, मी माझ्या भाषेत सांगतो सोपं करून. याचा अर्थ असा की तुम्ही ज्या वेळेला मंदिरामध्ये संसार करता तर त्या ठिकाणी काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे षड्रिपू तर प्रत्येकालाच आहेत, परंतु संसार, पती पत्नीचं मिलन, त्यांचं मैथून म्हणजेच त्या ठिकाणी काम वासनेच्या क्रिया ह्या कुठेही कुठल्याही संसारामध्ये घडणारच झाल्या. आणि जगदंबेच्या पवित्र मंदिरामध्ये ज्या वेळेला तुम्ही समोर मंदिर असतं, पाठीमागे तुमचा संसार असतो, किती जरी नाही म्हटलं तरी त्या ठिकाणी <clears throat> महिलेला येणारी मासिक पाळी असो किंवा काही संसाराच्या क्रिया असो, काही जास्त इथे बोलायला नको, ह्या सर्व गोष्टींमुळे जगदंबेचं जे काही सत्व आहे, जगदंबेची जी काही त्या ठिकाणची तीव्रता आहे सत्वाची, तिच्यावरती कुठेतरी बंधनं येतात. त्यामुळे मंदिराच्या परिसरामध्ये संसार नको, तिथे फक्त मंदिरच पाहिजे, संसारासाठी वेगळी जागा पाहिजे, असं नानांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी सांगितलं की मी ही प्रार्थना देवीला केलेली होती. मुलं वापस आले. वापस आल्यावरती त्यांनी हा विषय मला सांगितला. मला सांगत असताना माझी मिसेस, माझी बायको जवळ बसलेली होती. तिने जसा हा विषय ऐकला तर माझी पत्नी मला म्हणते, मला पण तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे म्हणे. म्हटलं काय? ती म्हणाली, जेव्हा नाना आपल्या घरी आले होते, मी त्यांच्या पाया पडले होते, त्यावेळेला ते मला मागच्या खोलीमध्ये घेऊन गेले होते. म्हटलं हो, हे खरं आहे की नाना माझ्या मिसेसला घेऊन 10 मिनिटासाठी पाठीमागे गेले होते. आम्हाला म्हणे कोणी जवळ यायचं नाही, मला माझ्या सुनेशी बोलायचं आहे. आणि ते काय बोलले हे मीही माझ्या पत्नीला विचारलं नाही, तिनेही मला सांगितलं नाही. म्हटलं काही बोलत असतील. माझी पत्नी म्हटली, मला ते त्यावेळेमध्ये म्हटले होते की बाळ, तू संसार करून नांदायला आलीस तर तुझा संसार तुझ्या नवऱ्यासोबत आहे, पण तो देवीसोबत सुद्धा आहे. त्यामुळे देवीच्या मंदिरामध्ये राहून जर तुम्ही संसार करत असाल तर या ठिकाणी विटाळ उत्पन्न होईल. नानांच्या भाषेनुसार थोडक्यात विटाळ म्हणजे विकार समजूया आपण, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सराचे, षड्रिपूंचे हे विकार मंदिरामध्ये नको. त्यामुळे तू तुझ्या नवऱ्याला सांग की आपण राहायला काहीतरी वेगळी व्यवस्था निर्माण करू, आणि जर तुम्ही दोघं जणांनी ही व्यवस्था केली नाही तर मी स्वतः देवीला सांगून तुम्हाला इथून लवकरात लवकर बाहेर काढेल, असं ते बोलले होते. हे जेव्हा माझ्या बायकोनेही मला सांगितलं त्यावेळेला मी अवाक झालो. मग मी त्या ठिकाणी बोललो की अरे बाबा, तुम्हाला जर हा विषय त्या ठिकाणी माहीत होता तर मग तुम्ही मला तो का नाही सांगितला? तर माझी पत्नी म्हटली की नाही, ते मला म्हटले होते की तू गोडी गोडी तुझ्या नवऱ्याला समजावून सांग, आणि मी जर तुम्हाला तेव्हा सांगितलं असतं तर मला असं वाटलं की तुम्हाला नानांबद्दल वाईट वाटलं असतं की माझे गुरु असून माझ्याबद्दल असं का बोलले. म्हटलं अरे तुम्ही वेडे आहात, माझे गुरु माझ्यासाठी सर्व काही आहे. नानांनी जर तेव्हा हा विषय मला स्वतः स्पष्टपणे सांगितला असता तर 2 दिवसामध्ये मी स्वतः वेगळी व्यवस्था केली असती, परंतु <clears throat> तुम्ही आज सांगताय. आणि चमत्कार बघा, नंतर मला एक एक गोष्ट उलगडत गेली. <clears throat> म्हणजे असं की ज्या वेळेला गुरुवारी हे शूटिंग झालं व्हिडिओचं, शुक्रवारी व्हिडिओ अपलोड करण्यात आला आणि त्यावेळेला आम्ही जी भाड्याने खोली पाहिली होती ती माझ्या घरावरून जवळजवळ 400 मीटर अंतरावरती होती आणि जायला येण्यासाठी जवळजवळ 5 मिनिटाचा वेळ लागायचा. जायला 5 ते 7 मिनिट, यायला 5 ते 7 मिनिट.
तर मी नाराज होतो की बाबा आता त्या मंदिरामध्ये रोज पूजापाती करायची, भक्ताचे प्रश्न तिकडं सोडवायचे आणि रोज जेवण्यासाठी, झोपण्यासाठी आणि आपल्या दैनंदिन याच्या संसारासाठी इतक्या लांब यायचं आणि जवळपास तर कुठे खोलीच नाही आहे, कारण का आमचं घर एकांतामध्ये आहे. देवीची लीला अशी चमत्कार असा की माझ्या घराच्या तिसऱ्या घरावरती, म्हणजे आमचं घर, आमच्या घराच्या बाजूला आणखीन दोन घरं, दोन घराच्या बाजूला एक रिकामी बिल्डिंग आणि त्याच्या पलीकडचं घर, म्हणजे माझ्या घरापासून फार तर फार त्या ठिकाणी 100 मीटरसुद्धा अंतर भरणार नाही, म्हणजे फार तर फार 50 मीटर अंतरावरती एक मुस्लिम समाजाच्या बंधूंचं एक बिल्डिंग आहे. त्यांनी ती बिल्डिंग पूर्णपणे भाड्याने दिलेली होती, म्हणजे खालचा मजलासुद्धा वरचा मजलासुद्धा. आणि ते भाडेकरू जवळजवळ 2 वर्षांपासून त्या बिल्डिंगमध्ये राहतात. आता साहजिकच त्या ठिकाणी मुस्लिम समाजाची बिल्डिंग असल्यामुळे ते आमच्यासारख्या देवी भक्ताला बिल्डिंग देतील की नाही याबद्दल थोडीशी शाश्वती नव्हती. दुसरा विषय म्हणजे ऑलरेडी तिथे भाडेकरू खालती वरती राहत आहेत, मग आपण त्यांना ती बिल्डिंग मागणार कशी, म्हणून आम्ही दूर दुसरीकडे भाड्याचं घर बघितलं. शुक्रवारच्या दिवशी स्वतःहून ते मुस्लिम बंधू माझ्याकडे आले, स्वतःहून आले आणि मला म्हटले की, मला महाराज म्हणतात ना, तर म्हटले महाराज आदाब. म्हटलं आदाब, आपसे बात करनी है म्हणे. म्हटलं बोलो भैया. बोले आपको मेरा घर चाहिए क्या? म्हटलं क्यों? नहीं बोले वो हमारे जो भाड़ोतरी है बोले 2 दिन हो गए बोले खाली करके चले गए और ऊपर का और नीचे का पूरी की पूरी बिल्डिंग हमारी खाली है, अगर तुम लेते होंगे बोले तो 10,000 रुपये महीने में ले डालो बोले, नहीं तो हम दूसरे को देते. मतलब देखो भैया, मेरा देवी का धंधा है, उपासना शिविर चलता, मेरे तरफ रोज के 100 लोग आते, पूरे महाराष्ट्र में से लोग आते, गाड़ियाँ भर भर के लोग आते, यहाँ पे नींबू नारियल उदी अंगारा अंग में आना सब चलता, तुमको जमेगा क्या? माझी हिंदी अशी हैदराबादी, मला चांगली हिंदी बोलता येत नाही. ते म्हटले अरे तुम खुदा का काम कर रहे, राम रहीम अल्लाह सब एक है, अरे तुम करो ना, तुम लोगों के लिए दुआ कर रहे, हम तुम्हारे साथ में है, हमको तुम्हारा अनुभव है. आणि मग मला त्या ठिकाणी फार आनंद वाटला की माझ्या चौथ्या घराची जी रिकामी बिल्डिंग 2 वर्ष तिथे भाडेकरू राहतोय, तो आपोआप काय त्या ठिकाणून निघून जावा, ती बिल्डिंग स्वतःहून घरमालकाने येऊन आम्हाला कसं काय विचारावी. आणि विशेष म्हणजे त्यांना हा वाद वगैरे काहीही माहीत नाही की आंधळे सरांना भाड्याच्या खोलीत जायचं आहे की ते खोली बघतायत, काहीच माहीत नाही. आणि मग अगदी माझ्या घराच्या चौथ्या पाचव्या क्रमांकावर असणारी ती बिल्डिंग 2 मजली आपण त्या ठिकाणी त्यांच्याकडून भाडेतत्वावरती घेतली. आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जे कालचं रविवारचं उपासना शिबिर झालं ते उपासना शिबिरसुद्धा मी त्याच बिल्डिंगमध्ये घेतलं आणि सर्व नवीन उपासकांना सुद्धा ती जागा आवडली. अगदी माझ्या घराच्या चौथ्या घराच्या अंतरावरती ते घर आहे, म्हणजे अगदी आपण जेवण झाल्यावरती जसं शतपावली घेतो, शतपावलीच्या अंतरावरती ते घर आणि ती जागा मला भाड्याने मिळाली. आणि अशा पद्धतीनुसार माझ्या लक्षात आलं की ही जगदंबेचीच इच्छा होती, ही नानांची लीला होती जी त्यांनी पूर्ण करवून घेतली.
वाईट एका गोष्टीचं असं वाटतं की जे आमच्या ट्रस्टचे उपाध्यक्ष आहे अशोक भाऊ इराळे, अशोक भाऊ इराळे यांनी भूमिका मांडली किंवा त्यांच्या मुखातून जगदंबा बोलली असेल. मी जो तो व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओतही मी सांगितलं की स्वतः हे इराळे भाऊ बोलतात की यांच्या मुखातून जगदंबा बोलते मला माहीत नाही. फक्त त्यांचं चुकलं काय हे सांगतो. इराळे भाऊचं एक चुकलं की त्यांना जी भाषेची ट्यून असतो, भाषेची बोलण्याची पद्धत असते, एखादी गोष्ट आपण प्रेमानेही बोलू शकतो, एखादी गोष्ट आपण सविनय पद्धतीनेही बोलू शकतो आणि एखादी गोष्ट आपण आरेतुरे करून चुटक्या वाजवूनही बोलू शकतो. खूप फरक पडतो. तसं त्यांना मांडणी व्यवस्थित करता आली नाही, त्यांना त्यांच्या भावना व्यवस्थित प्रकट करता आल्या नाहीत आणि त्यांनी चांगल्या भावनेने ते बोललेले असो, वाईट भावनेने बोललेले असो, आणि लवकरच ते त्यांच्या उपाध्यक्षपदाचा राजीनामासुद्धा देणार आहेत. कारण त्यांचे बरेचसे याच्या आधीसुद्धा काही गोष्टी आहेत त्या मला इथे काही सार्वजनिक करायच्या नाही आहेत, परंतु पहिल्यापासूनच त्यांची भूमिका ही सर्व ट्रस्टींच्या विरोधात अशी राहिलेली आहे. ट्रस्ट तर ही हल्ली स्थापन झाली, पण पूर्वी जेव्हा आमचं त्या ठिकाणी जगदंबा सेवाभावी मंडळ होतं, सेवाभावी मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा 99% जनता जर पूर्व म्हणत असेल तर ते एकटेच पश्चिम म्हणायचे. ती पहिल्यापासूनच त्यांची पद्धत राहिलेली आहे. गेल्या 15 वर्षापासून त्यांनी कुठल्याही चांगल्या कामाला विरोधच केलेला आहे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली, ती आम्ही सर्व ट्रस्टींनी स्वीकारलेली आहे. लवकरच त्यांचा राजीनामा जर त्यांनी स्वतःहून दिला तर आम्ही नक्की स्वीकारू, पण आम्ही काही त्यांना स्वतःहून मागणार नाही. आणि त्या ठिकाणी एकल संक्रमणीय मतदान पद्धतीनुसार सर्व सभासदांच्या निर्वाचनातून नवीन उपाध्यक्ष निवडण्यात येईल. दुसरा विषय म्हणजे माझ्यासाठी जे महाराष्ट्रामधून जीवापाड प्रेम करून सर्वांचे कॉल येत गेले की सर भाड्याच्या खोलीत प्लीज नका जाऊ, किंवा सर आम्ही तुमच्यासाठी पैसे खर्च करून जागा घेण्यासाठी मदत करतो वगैरे वगैरे, तर मी तुमचा पुन्हा एकदा शतशः ऋणी आहे, शतशः ऋणी आहे. फक्त या ठिकाणी एकच सांगतो, मला त्यावेळेला प्रचंड वाईट वाटलं ना, असं वाटलं की आपल्या घरातून आपल्याला बाहेर निघावं लागतंय. परंतु ज्या वेळेला नानांनी हे दुर्गेशजवळ आणि दीपकजवळ बोलून दाखवलं, माझ्या पत्नीनेही सांगितलं की जेव्हा ते इथे आले होते मंदिरात तेव्हाच मला म्हटले होते की तुझा नवरा तू इथे राहू नकोस. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की जर तुम्ही पती पत्नी इथे देवीच्या कळसाखाली राहिलात तर या ठिकाणची तुळजापूरची भवानी आगीचं घर आहे, सप्तशृंगी विक्राळ स्वरूप आहे, रेणुका सती आहे, तर ह्या तिघींचं तेज तुमच्या संसाराला सहन होणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही संसारासाठी वेगळी जागा शोधलेलीच बरी. तर ते माझ्या पत्नीचंही मला त्या ठिकाणी मग ते सांगितल्यावर ते मला पटलं सर्व. त्यामुळे एक सांगतो, ही नानांची आणि जगदंबेची इच्छा म्हणून मी स्वीकारलेली आहे. आज माझ्या मनामध्ये उपाध्यक्षांबद्दल सुद्धा कुठलीही आढी नाही. हा, बाकीच्या ट्रस्टींच्या आग्रहास्तव त्यांचा राजीनामा आपण घेतोय हा विषय खरा आहे, पण तो त्यात माझा काही रोल नाही. ट्रस्टींचं त्यांच्याशी पटत नाही, ते नेहमी विरोधी भूमिका मांडतात, त्यामुळे तो राजीनामा घेतला जात आहे. याला कोणीही वेगळ्या स्वरूपाचा विपर्यास देऊ नये. तर सर्वांना या ठिकाणी हा व्हिडिओद्वारे मी कळवत आहे आणि सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.